दिनांक 18/12/2023 रोजी देवळाली कॅम्प येथील खंडोबा टेकडी इथं दरवर्षीप्रमाणे चंपाषष्ठीची यात्रा भरत असते. सदर यात्रेत योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. सदर बंदोबस्त सहप्रभारी अधिकारी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त आनंदा वाघ, नियंत्रण अधिकारी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त व्यवस्थित करण्यात आला. सदर ठिकाणी महिला, पुरुष, लहान मुलं यांची गर्दी जास्त होत असल्यानं बाहेरून देखील बंदोबस्त मागवण्यात आला होता. सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत एकंदरीत 7 ते 8 हजार भाविक दर्शनासाठी आले होते. दरम्यान गाड्या ओढण्याचा कार्यक्रम देखील करण्यात आला असून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सदर ठिकाणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील भेट देऊन परिसराची पाहणी केली. सदर ठिकाणी कोणत्याही प्रकारचे पार्किंगची तसंच रहदारीची अडचण निर्माण झाली नाही. बंदोबस्त शांततेत पार पडला. यावेळी खंडोबा टेकडी मंदिर ट्रस्टी तसंच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस आयुक्तांचा सत्कार करण्यात आला.